आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. लातूरमधून बातमी आहे. लातूरमधील धक्कादायक बातमी समोर येते. 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आलेला आहे. शासनाने न्याय द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. दखल न घेतल्यास आत्मदहनाचा इशाराही देण्यात आलेला आहे. लातूरमधील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे.
आम्हाला काहीच माहीत नसताना, आम्हाला कुठलाच म्हणजे ह्याचं ही नसताना जून जुलैच्या महिन्यामध्ये आम्हाला नोटिसा दिल्या. नोटिसा दिल्यावर आम्ही विचार केला की बुवा हे कशाच्या नोटिसा आहे, आम्हाला कळण्यालाच एक महिना लागला. त्याच्यानंतर आम्ही कोण्या वकिलाला विचारलं, हे असं असं बोर्डाच्या औरंगाबादहून तुम्हाला आलं आहे आणि तुम्ही तिथं हजर व्हा म्हणलं. मग आम्ही वकिलाला विचारलं तर ते वकील म्हणाले, कोणी म्हणाले एवढी फी लागते तेवढी फी लागते. काही जणांकडे पैसे होते तेवढ्यांनी काही फी भरून वकील लावले, काही जणांकडे नव्हते ते राहिले. आता साहेब ते विनाकारण त्रास आहे आम्हाला.
आम्हाला गेल्या 2-3 महिन्याच्या आसपास 103 लोकांना नोटीस आल्या वक्फ बोर्डाच्या. त्यामध्ये त्यांना असं नमूद केलं की आम्ही तुम्हाला कसुम खाण्यासाठी जमिनी दिल्या होत्या आणि तुम्ही आम्हाला आता परत द्याव्या, असं त्यांची मागणी आहे नोटीसद्वारे. बैनामीसुद्धा आणि फेरफारसुद्धा आमच्या ताब्यात आहेत आणि वारसा हक्कपोटी आम्ही पुढे आलेली आहे. समजा आमचे 5 पिढ्या 4 पिढ्या व्हायला एका एकाच्या. आम्ही आमचे पूर्ण कागदपत्र वकील लावून दाखल केलेले आहेत. आमच्याकडे बैनामे आहेत, सातबारा आहेत, फेरफार आहे आणि ते समोरच्याची कागदपत्र मागितल्यानंतर त्यांनी दाखल केलेले नाहीत अजून. वकिलांना आम्ही मागितलेले आहेत त्यांना.
लातूरमधील ही धक्कादायक बातमी आहे. 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या शेतकऱ्यांना नोटिसा आलेल्या आहेत. या संदर्भात बातचीत करण्यासाठी भाजपाचे नेते किरीट सोमय्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. किरीटजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो हा दादा,
जवळजवळ 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. कसा न्याय मिळणार या शेतकऱ्यांना?
हे पाहिलंय आपण गेले काही महिन्यात वक्फ बोर्डच्या नावाचा जाणून बुजून एक दबाव उभा करण्यासाठी त्याचे पदाधिकारी अशा प्रकारच्या नोटिसीस पाठवत आहे. देशात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचा, सामान्य माणसांचा किंवा हिंदू धर्मस्थान याच्यावर पण वक्फ बोर्डनी नोटिसीस बजावल्या. अशा सगळ्या बोगस नोटिसीस हे त्यांना ताबडतोब मागे घ्यायला लावणार. राज्य सरकारने या विषयात लक्ष घालून अशा प्रकारची दादागिरी मारणाऱ्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई केली पाहिजे.
नाही, पण अशा प्रकारची जी दादागिरी सुरू आहे त्याला समर्थन कोणाचं आहे? कुणाकडून तरी पाठिंबा असावा, त्याशिवाय अशा प्रकारचं इतकं मोठं काम आणि दावे केल्या जाऊ शकत नाही.
आता आपण बघतोय की WaqfBoard जे बिल आलंय त्यामुळे आता सगळ्या प्रकरणावर एक निर्बंध लावले जाणार आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाला भडकवण्यासाठी आता वक्फ बोर्डचे सध्याचे पदाधिकारी हे सगळं अशा प्रकारचे विचित्र कृती करत आहे.
जी जी
महाराष्ट्राचे तर लगेचच ते WaqfBoard डिपार्टमेंट सरकार मंत्रालयातून त्यांना विचारपूस केली जाणार, परंतु कायमसाठी पण या संबंधात करेक्शन WaqfBoard बिल पार्लमेंटमध्ये मंजूर झाल्यावर संपणार.
जी जी धन्यवाद किरीटजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. Latur चे आमचे प्रतिनिधी अजय गोडगे आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले गेलेले आहेत. अजय, काय हा संपूर्ण प्रकार आहे? 103 शेतकऱ्यांची जवळजवळ 300 एकर ही एकूण जमीन आहे ज्यावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. काय घडलंय नेमकं आणि या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलं आहे का?
Latur च्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील 103 शेतकऱ्यांना त्यांच्या वडिलोपार्जित असलेल्या 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केल्याच्या नंतर येथील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. वक्फ बोर्डाच्या या दाव्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी न्याय सुद्धा मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु याच्याकडे ज्या पद्धतीने आपण पाहतोय की वक्फ बोर्डाचं हे जे दहशत आहे ती गावामध्ये निर्माण झालेली आहे. जवळपास शेतकरी मागच्या 4-5 पिढ्यांपासून ही सर्व जमीन कसून खात आहेत, परंतु आता मात्र वक्फ बोर्डाने हा दावा केल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी मात्र आता आम्हाला आत्मदहन करण्याशिवाय कुटुंबियासह पर्याय नसल्याची भावना जय महाराष्ट्राकडे बोलून दाखवलेली आहे.
नाही, अजय, आपण आताच उल्लेख केला की वडिलोपार्जित जमिनी आहेत या, पण वडिलोपार्जित जमिनी म्हणजे गेल्या 40-60 वर्षांपासूनच्या ह्या जमिनी असतील, त्यांच्या अचानक कुठून हा दावा करण्यात आलाय?
एकंदरीत 4 ते 5 महिन्यापूर्वी त्यांना वक्फ बोर्डाने नोटिसा पाठवल्या. त्यापैकी तळेगावच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या नोटीस स्वीकारल्या सुद्धा नाहीत, परंतु काही शेतकऱ्यांनी त्या नोटीस स्वीकारलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांना सांगण्यात आलेलं आहे की स्वतः कोर्टामध्ये त्यांना त्या ठिकाणी न्यायाधिकरणास उत्तर देण्यासाठी सक्षम एखादी व्यक्ती किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहावा, जेणेकरून हजेरीसाठी निश्चित केलेले मुद्दे निकाली काढण्यासाठी आणि अपिलाच्या अंतिम निकालासाठी त्या ठिकाणी ते सर्वजण सर्व कागदपत्रासह उपस्थित राहणं आवश्यक असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.
जी.
परंतु जोपर्यंत बचावाच्या समर्थनार्थ अवलंबून राहण्याचा हेतू स्पष्ट होणार नाही आणि दावा करण्यात आलेल्या नोटिसीमध्ये तारीख जी नमूद केलेली आहे त्या तारखेला उपस्थित नाही राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी ही त्या शेतकऱ्यांवर राहील असंही नमूद केलेलं आहे.
जी
त्यामुळे एकंदरीतच शेतकऱ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे त्यामुळे आता यामध्ये सरकारने लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा.
ठीक आहे, यामध्ये आता सरकार काही दखल घेते का आणि ते न्यायाची जी मागणी करतायत शेतकरी त्यांना तो न्याय मिळतो का ते पाहावं लागणार. तुर्तास धन्यवाद अजय आपण दिलेल्या या माहितीसाठी.